हं. हं, हं. हां. हं. हां, हां, कोण? काय हवंय?
मॅडम, तुम्ही सुपरमार्केटमधनंच येताय ना सध्या? मी तुमचा पाठलाग करतच येतोय.
असं का?
हं.
नवस केलाय का तू? मला इतक्या दुरून फॉलो करत का येतोयस? काय बोलायचंय तुला जरा नीट आणि स्पष्टपणे सांग.
मॅडम, मी जेव्हा तिकडनं पायी येत होतो तेव्हा तुमच्या बॅगमधनं एक सोन्याची चेन खाली पडली होती.
हं?
लक्ष न देताच तुम्ही पुढे गेलात. मी तुम्हाला मागून खूप आवाज दिलेत, पण इतका आवाज देऊनही तुम्ही मागे वळून पाहिलं नाहीत म्हणून तुम्हाला फॉलो करत इथं आलो मी. जी चेन मला खाली पडलेली मिळाली ती तुमचीच आहे की नाही जरा पाहून सांगता का?
हं. कुठे दाखव, मी बघून सांगते.
हं.
हं? हे तर अगदी सोन्यासारखं वाटतंय. एक काम करते, याला माझं आहे सांगून असं मीच ठेवते.
मॅडम, तुम्हाला खात्री आहे ना हे तुमचंच आहे म्हणून?
हं? हो हो, ही माझीच चेन आहे. काय माहिती कुठे पडून गेली.
हं, हं, हं.
मी ते पूर्ण घरात शोधून त्रासून गेली होती. देवासारखं येऊन मला ही चेन परत केली आणि माझी मदत केली त्याबद्दल धन्यवाद.
हं, हं. ओके मॅडम, काही हरकत नाही. मी तुमची सोन्याची चेन वापस केली तर तुम्ही फक्त thanks म्हणाल?
असं आहे का? मग या मदतीच्या बदल्यात तुला काय हवंय?
तुमची कॉस्टली चेन तुम्हाला देऊन मी तुमची मदतच केली आहे, तर तुम्ही मला पैसे देऊ शकता.
पैसे हवेत का? हो, नक्कीच नक्कीच. तू मदत केली तर ठीक आहे ना.
हं.
पण जेव्हा कोणी अशी मदत करतं ना, त्याला जर मी पैसे दिले तर त्याला इन्सल्टिंग वाटतं, म्हणून मी विचारत होती. बाकी काही नाही.
वाईट नका मानू मॅडम, पण माझी परिस्थिती जरा खराब आहे.
हो हो, एक पाच मिनिट थांबा.
हं. हं.
हे घ्या दादा, यात हजार रुपये आहे, हे ठेवा.
Thank you madam.
काही हरकत नाही.
अशा प्रकारे मदत करणाऱ्यांची तुम्ही सुद्धा मदत केली तर त्यांना चांगलं काम करण्याची प्रेरणाच मिळेल ना मॅडम.
<chuckles> अरे मग नाही तर काय. तू जे पण म्हणालास ते एकदम बरोबर आहे.
अच्छा, मी येतो मॅडम.
हो ठीक आहे, सांभाळून जा हं.
हं.
बाप रे, बघायला गेलं तर पंधरा तोळ्याचं नक्कीच असेल. अ?
Hi dear.
<chuckles>
हं.
अ, हं. <chuckles>
हं.
<chuckles> हं. ऐका ना, आज मला कळलं की माझं नशीब किती चांगलं आहे.
हं. हं.
आज ना मला खूप मोठा जॅकपॉट मिळालाय.
जॅकपॉट? काय झालं?
हो. आज सकाळी ना मी बाजारात गेली आणि परत आली.
हं.
एक मुलगा माझ्या मागेच आला, मॅडम तुमची चेन खाली पडली, याला सांभाळून ठेवा असं म्हणाला आणि चालला गेला.
हं. हं. हं.
मी त्याच्याकडनं ही सोन्याची चेन घेतली आणि त्याला हजार रुपये बक्षीस दिले.
असं झालं का? ठीक आहे, ठीक आहे.
हो.
जरा चेन मला दाखव, मी पाहतो.
हं.
हं? हं? ए, हे काय?
हं?
ही काही सोन्याची चेन नाहीये.
हं?
तुझं नशीबच चांगलं नाहीये.
हां?
तुझं नशीबच खोटं आहे म्हणून ही मिळाली.
आता मला काय माहिती हो?
हं?
मला काय समजतं? तोच माझ्याकडे सोन्याची चेन आहे म्हणून घेऊन आला.
कुठल्याही चोराने यावं आणि तुला गोल्ड चेन द्यावी आणि तू त्यावर विश्वास ठेवावा. त्याने हजार रुपयाचा चुना लावलाय तुला.
हं.
हं, ही गोल्ड चेन नाही, सोन्याच्या पाण्याची चेन आहे.
<chuckles>
गोल्ड चेन आणि पाण्याच्या चेनमध्ये अंतरही तुला कळत नाही का? सांग मला.
मला थोडी ना हे सगळं माहिती आहे.
हं? कव्हरिंगच्या चेनला खरी सोन्याची चेन आहे हे सांगून तुझ्याकडून हजार रुपये लुटून गेला तो.
हं?
नेहमी लक्षात ठेव, जर आपण कोणासाठी खड्डा खोदला तर त्यात आधी आपणच पडू.
हं. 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 हं, हं, हं.
हं.
अ.
अ.
अ, हं. ह, अ, हं. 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 हं, हं, हं. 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 हं, हं. ऐका.
हं.
उठा ना.
हं. अ. अ, अ.
हे घ्या चहा. हं. अहो ऐका, तुम्ही उठा आणि फ्रेश व्हा.
हं.
तोवर मी तुमच्यासाठी नाश्ता बनवून येते.
हं. जा.
हं.
हाय.
हाय. अहो ऐका, हा माझा क्लासमेट आहे.
हाय.
हं. हो, असं आहे. मी येतो.
हं.
अहं.
सांभाळून जा हां.
काय झालं तुझ्या नवऱ्याला?
हं. माझा नवरा नेहमी असाच करतो. तू टेन्शन नको घेऊ. तू आत ये.
हम्म.
अरे बस ना.
हं. हं. अ, सरिता, तू ठीक आहेस ना?
हो, मी बिलकुल ठीक आहे. तू कसा आहेस?
मी पण एकदम मस्त आहे.
हं.
इतक्यातच एका नव्या कंपनीमध्ये काम मिळालंय मला. लग्नही फिक्स झालंय सरिता. पुढच्या महिन्यात लग्न आहे.
ए खरंच?
अगं हो ग.
काँग्रॅट्स.
Thank you Sarita.
<chuckles>
इथे जवळच नातेवाईकांना इन्व्हाइट करण्यासाठी आलो होतो.
हं, हं.
विचार केला याच निमित्ताने तुलाही इन्व्हिटेशन कार्ड देऊन जातो सरिता.
अच्छा, अच्छा. तू बस, मी तुझ्यासाठी चहा नाश्ता काहीतरी घेऊन येते.
ए ए नाही नाही, उशीर होतोय सरिता.
हां? हां?
अजून बऱ्याच लोकांना इन्व्हाइट करायचं आहे.
अरे ए, एकदम गप्प बस तू. इतक्या दिवसांनी घरी आलाय, मी काहीतरी घेऊन येते.
हं, ठीक आहे.
ठीक आहे? हं, हे घे.
<laughs> Thank you.
घे ना. हं, बिस्किट पण घे ना.
हं. तूही खा ना.
हं. <chuckles> अरे सांभाळून.
हं. पुढच्या महिन्याच्या सात तारखेला माझं लग्न आहे सरिता.
हं.
तुला तुझ्या हसबंडसोबत नक्कीच यायला हवं.
असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे. दोघंही आम्ही नक्की येऊ.
अजून कुठली गुड न्यूज वगैरे?
असं काही नाहीये.
काय बोललीस?
हं?
लग्न होऊन तीन वर्ष झालीत आणि अजूनही कुठली गुड न्यूज नाही?
हं. हं?
असंच सुरू राहिलं तर काय होईल?
अरे आता मी तुला काय सांगू? जेव्हापासून आमचं लग्न झालंय, आम्ही दोघं नवरा-बायकोसारखं राहिलोच नाहीये. त्यांच्याकडनं मला फिजिकली, मेंटली कुठलाच आनंद मिळाला नाहीये मला.
अरे रे, हे काय बोलतेस तू सरिता? खरं बोलतेस तू? तर मग अ, या माणसासोबत तू आयुष्य कसं काय घालवतेस?
आता काय सांगू मी तुला? जेव्हा पण मी त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, ते दूरच जातात माझ्यापासनं. आता मी काय करू तूच सांग? अशा गोष्टींमध्ये तर त्यांना इंटरेस्टच नाहीये.
हे काय बोलतेस तू?
हं.
आयुष्याला नरकात का ढकलतेस तू? त्याच्यासोबत घटस्फोट घेऊन कोणा दुसऱ्या चांगल्यासोबत लग्न केलं असतंस.
हे सगळं इतकं सोपं नाहीये. माझ्या कुटुंबाबद्दल तुला माहिती आहे ना? अन्नाबद्दल पण विचार करावा लागतो तिथे. हुंडा म्हणून एकही रुपया घेतला नाहीये त्यांनी आमच्याकडून. तसा चांगला माणूस आहे, पण वाटतं हेल्थमध्ये काही प्रॉब्लेम आहे. हॉस्पिटलमध्ये जायला सांगते तरी नाही ऐकत. कळत नाहीये मला की मी करू तरी काय करू?
ते सगळं सोड, अखेर अशा प्रकारे कधीपर्यंत राहाल तुम्ही दोघं? आपल्या नवऱ्याला कुठल्या चांगल्या सायकॅट्रिस्टला दाखवून इलाज का नाही करत?
हं, घेऊन जावं लागेल.
हे बघ, अजून बऱ्याच नातेवाईकांना कार्ड देऊन इन्व्हिटेशन द्यायचं आहे सरिता.
हं.
मी आता निघू सरिता?
हं, ठीक आहे.
हं.
हं. खूप कॉस्टली इन्व्हिटेशन वाटतंय हे.
<laughs> हं.
<laughs> हां?
माझ्या लग्नाला तुम्हा दोघांनी नक्की यायचंय.
नक्कीच, नक्कीच आम्ही दोघंही येऊ. माझ्याशिवाय तुझं लग्न कसं होणार?
<laughs> ठीक आहे Sarita, bye.
हां. Okay, bye.
हं. हं. हॅलो.
काय करतेस डार्लिंग?
हे काय विचारतोयस? मी अभ्यास करतेय.
काय बोललीस? अभ्यास करतेस?
हो.
अरे चांगली झोप घेण्याऐवजी तू काय अभ्यास करतेस? बघ, मला तुझ्यासोबत काहीतरी महत्वाचं बोलायचं होतं म्हणून.
अरे यार, संडेला कॉल कर ना. तेव्हा मी पूर्ण दिवस फ्री असेन. त्या दिवशी आपण तासनतास बोलू शकतो.
ए, असं तुला चांगलं वाटतं का? तुला सांगू, तुझ्याशी बोलून दोन दिवस झाले आहेत ग. काहीही झालं तरी आज तर तुला माझ्याशी बोलावंच लागेल.
ठीक आहे, ठीक आहे. काय बोलायचंय सांग ना.
काय बोलू, व्हॉइस कॉल नाही, व्हिडिओ कॉलवर मला तुझा चेहरा पाहायचा आहे.
काय म्हटलंस? व्हिडिओ कॉल करायचा आहे? नाही नाही, मी व्हिडिओ कॉलवर नाही येणार.
तुझा चेहरा पाहून खूप दिवस झाले ना, म्हणून तुला व्हिडिओ कॉल करायला सांगितला.
हे बघ, माझं म्हणणं ऐक. मी तुला कितीदा सांगितलंय, व्हिडिओ कॉलवर बोलणं खूप रिस्की आहे यार. माझं म्हणणं तू कधीच ऐकणार नाहीयेस का?
हां, ते सगळं मला नाही माहीत. जर तू व्हिडिओ कॉल करणार नाहीस ना, तर मी फोन कट करून चाललो जाईन. ठीक आहे ना? हं.
शिट. हं.
<laughs> अ, हाय.
हाय, आता खुश आहेस ना?
आज तू किती सुंदर दिसतेस माहितीये?
हे बघ, तू जरा समजून घे ना. तुला बोलायचंय तर नॉर्मल कॉलवर बोल ना. व्हिडिओ कॉलच का करायचा असतो? मी जर काही बोलले तर रागाने फोन काटून देतोस. का असा करतोस?
अगं काय झालं, काय फालतू बोलतेस ग तू? थोड्या वेळासाठी छान छान बोल ना माझ्यासोबत.
ते जाऊ दे, काय झालंय बोल.
काय बोलावं कळत नाहीये. तुला पाहिल्यावर माझ्या हृदयात आनंद मावत नाहीये.
खरंच का? आणि?
तुला एकदा ग्लॅमरस ड्रेसमध्ये पाहायचं आहे मला.
ऐक, मला तुझ्याबद्दल बरोबर माहिती आहे. थोड्या वेळेनंतर तू काय काय विचारणार आहेस मला सगळं माहिती आहे.
हं?
फक्त एकदा तुझा सुंदर चेहरा दाखव ना मला.
हं? हं? दार उघड.
हं? ऐक, फोन ठेव, नंतर बोलते.
ए, काय झालं?
हं? ह- हं.
काय झालं? कोणासोबत इतक्या वेळची बोलतेस?
मी तर अभ्यास करत होती आई, कुणाशीच बोलत नव्हते.
अभ्यास करत होती?
हं.
मला वाटलं कोणाशी तरी फोनवर बोलतेस.
नाही आई, तुला असं वाटलं तर मी काय करू शकते?
नाही नाही, तुझा फोन कुठे आहे? दाखव मला.
हं?
तुझा फोन दाखव.
अ,
हं? कोण आहे हा? व्हिडिओ कॉल करतोय तुला?
आई,
डोकं नाही आहे का तुला? किती वेळा सांगितलं व्हिडिओ कॉलवर नाही बोलायचं म्हणून? तसं कोण आहे हा? याच्यासोबत का व्हिडिओ कॉलवर बोलतेस?
आई तो माझा मित्र आहे.
मित्र म्हणते मग व्हिडिओ कॉल कशाला करतोय? असं व्हिडिओ कॉलवर बोलता बोलता तू दिसायला खूप सुंदर आहे, हे दाखव ते दाखव असं सगळं म्हणायला लागतील. मग त्या व्हिडिओला रेकॉर्ड करून स्वतःजवळ ठेवतील आणि तुलाच पाठवतील आणि स्वतःजवळ बोलवायला तुला ब्लॅकमेल करतील. पेपरमध्ये, टीव्हीमध्ये रोज रोज याच तर न्यूज येतात. अशा न्यूज बघूनही तुला अक्कल नाही आली आहे ना? या पुढे जर कोणासोबत व्हिडिओ कॉलवर बोलताना दिसली ना, मग सांगते मी तुला.
मला कळलं आई, मला माफ कर.
हम्म.
हं.
हं.
हे बघ.
अहं?
यानंतर मला कधीही व्हिडिओ कॉल करू नकोस. तू माझ्याशी नाही बोललास तरी चालेल. समजलं?
ए, काय झालं तुला?